Satpuda Varta या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. म्हसावद परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, वन विभागाने बंदोबस्त करावा शेतकऱ्यांची मागणी. बिबट्या सीसीटीव्हीत कैद. शहादा तालुक्यातील म्हसावद व परिसरात बिबट्याचा मुक्त संचार करीत आहे. याचे सर्व चित्र सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. तरी वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. येथील आदिराजा ग्रामीण वितरक इंडियन गॅस गोडाऊनजवळ व परिसरात गेल्या आठवड्यापासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. संध्याकाळच्या सुमारास काही लोकांना बिबट्या मुक्त संचार फिरत असताना पाहिले. यामुळे म्हसावद परिसरात बिबट्या फिरत असल्याने मजूर व शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या शेतात खरीप हंगाम सुरू असल्याने शेतकरी आपल्या कामात व्यस्त असल्याने भीती निर्माण झाली आहे. सदर बिबट्याने अशी कोणतीच जीवितहानी केलेली नाही. जीवितहानी होऊ नये म्हणून वन विभागाने याचा बंदोबस्त करण्यात यावा. तरी देखील नागरिकांमध्ये भीती कायम आहे. तरी या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पाहत रहा सातपुडा वार्ता न्यूज नेटवर्क, बातमी सातपुड्यातल्या कुशीतली.